या म्हणजे 5व्या अध्यायात काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या खालीलप्रमाणे आहेत. 1. खऱ्या कर्मयोगात ज्ञान व कर्म यांचा समन्वय साधला जातो. त्यामध्ये व्यक्तीची उपजीविका, समाजाची धारणा व उपासनेची शांती ही तिन्ही अमृतफळे प्राप्त होतात. म्हणून खरा कर्मयोगी तोच संन्यासी असतो. 2. नित्य संन्यास म्हणजे कामक्रोधाचा त्याग. येथे कर्माचा त्याग अभिप्रेत नाही, तसे भगवंत कधीच सांगत नाही. कामक्रोध हे ज्ञान विज्ञानाचा नाश करतात. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आणि विज्ञान म्हणजे विश्वज्ञान. संन्यास हा अंतरात असला पाहिजे. ती एक वृत्ती आहे, ती आपल्या बाह्य पोशाखावर किंवा बाह्य सगळ्या वर्तनावर अवलंबून नाही, तर तो आतून असला पाहिजे. म्हणूनच ज्ञानदेवांनी नित्य संन्यासाची व्याख्या करताना पुढील 2 ओव्यात त्याचे महत्त्व खूप सांगितलेले आहे. त्या ओव्या अशा आहेत की मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर. आणि दुसरी अशी आहे, आता गृहादिक आघवे, हे काही न लगे त्यजावे, जे घेते झाले स्वभावे, निस्संग म्हणून. 3. पंडितास समदर्शिनः म्हणजेच तुकोबांचे भाषेत विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. येथे सामाजिक समतेवर भर दिलेला आहे. उच्च नीच कल्पना, स्पृश्य अस्पृश्यता बाळगणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे असे सांगितले आहे. विद्वान पंडित नेहमीच समानतेच्या भूमिकेवरून वर्तन करतात, किंबहुना अशालाच पंडित म्हणावे असे गीतेचे म्हणणे आहे. समानतेच्या वर्तनात तारतम्य तर हवेच, प्रत्येकाचे नैसर्गिक गुण लक्षात घ्यायला लागतात. असे समदर्शी या एकाच आयुष्यात सर्वत्र विजयी होतात. 4. कर्मा वाचून संन्यास प्राप्त होत नाही. संन्यास म्हणजे ज्ञान, शांती, समाधी असे शास्त्रकारांनी सांगितले आहे. यापैकी कोणतीही एक गोष्ट आचारा वाचून प्राप्त होत नाही. म्हणजे आपण आचरण केलं तरच त्या गोष्टी प्राप्त होतात. कर्म ही ज्ञानाची कसोटी आहे आणि ते म्हणूनच निर्दोष असेच असायला लागते. यामध्ये ब्रह्मज्ञानी व्यक्तीचा आचार कसा असतो हे महत्त्वाचे मानले आहे.
म्हणजे पंडित हा समदर्शिना हे कळले. हे कळले म्हणजे काय, तर हे फक्त शब्द कळले, त्या गोष्टीचे आपल्याला ज्ञान झाले, म्हणजे काय करायला हवे ते पण कळले, पण प्रत्यक्ष त्याचे आचरण विरुद्ध असेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तर त्या जे कळलं आहे तसंच वळलं पाहिजे, तरच त्याचा उपयोग आहे. समतेचे कर्म हातून घडणे महत्त्वाचे असते. काया वाचा मने करून भेदाभेद न मानता सर्व व्यक्तिमात्रात समता बाळगणे हा कर्मयोग आचरल्या वाचून ब्रह्मज्ञान होत नाही. म्हणजेच कर्मयोगा वाचून संन्यास प्राप्त होत नाही. अनासक्त मनाने चित्तशुद्धीसाठी कर्म करावेच. म्हणजेच बाह्यकर्म लोकहितासाठी असते. ते करताना मनावर संस्कार होत जातो आणि तो संस्कार चित्तशुद्धी करणारा असाच असतो. 5. ज्याला आत्मज्ञान झाले तो ब्रह्मपद प्राप्त करतोच, कारण आत्मज्ञान झालेल्या त्या योगाला सर्वत्र शांत परब्रह्मच दिसते. ज्ञानदेव म्हणतात की योगियांना दुर्लभ असलेला तो अनंत वेशात अनंत रूपात नटलेला सर्वत्र त्यांना दिसला. म्हणजेच अनंत वेशे अनंत रूपे पाहिला म्या त्यासी, याचाच अर्थ डोळ्यांना जे जे दिसते ते ते सर्व श्रीहरीचेच रूप आहे. म्हणजेच वासुदेव सर्वमिती. विश्वाच्या या विविधतेमध्येच असलेले ते एकत्वाचे दर्शन आहे. हाच भारतीय तत्त्वज्ञानाचा पाया आहे. म्हणून प्रत्येक कर्म या समतेवर आधारित हवे. कर्म हे मनाची साकार मूर्ती आहे. इथे पाचव्या अध्याय आपण समाप्त करतोय. इथे थांबूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.